कुरकुरीत आणि खुसखुशीत या कडाकण्या गव्हाचे पीठ आणि गुळापासून बनवलेल्या आहेत. नवरात्रीमध्ये सातवी माळ ही कडाकण्यांची घातली जाते. नमस्कार, मी Sonali veg non veg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला नवरात्र विशेष गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कडाकण्या बनवून दाखवणार आहे. साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलंय. यामध्ये एक फुल वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी बारीक रवा, पाव वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय. गुळाचं आपल्याला पाणी बनवून घ्यायचंय, त्याकरता एक वाटी कोमट पाणी एका पॅनमध्ये घातलंय, त्यामध्ये गूळ घालायचा. कोमट पाणी वापरल्यामुळे हा गूळ लवकर विरघळतो. आता चमच्याच्या मदतीने एकसारखं हलवत हलवत गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा. अगदी दोन ते तीन मिनिटात छान असं गुळवणी तयार झाले. आता हे गुळवणी गाळून घ्यायचे. जर गुळामध्ये कचरा असेल तर गाळणीवरती गाळून राहील. आपल्याला आता पीठ मळून घ्यायचे. त्याकरता परातीमध्ये गव्हाचं पीठ, बारीक रवा, बेसन पीठ, एक छोटा चमचा विलायची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे चाळून घ्यायचं. कडाकण्या चांगल्या खुसखुशीत होण्याकरता दोन चमचे कडक तेलाचं मोहन यावरती घालायचं. यानंतर हे तेल आता पिठामध्ये छान असं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. तेल खूप गरम असल्यामुळे हाताला चटके बसेल, त्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडंसं थंड झाल्यावर हाताने हे तेल सर्व पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं. तर पहा, हातात पीठ घेऊन अशी मुठ्ठी बनवली तर व्यवस्थित बनते. तर हे तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. यानंतर आता गुळाचं पाणी थोडं थोडं घालून एकदम घट्ट असा पिठाचा गोळा मळायचा आहे. आपण पुरीला जसं घट्टसर पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ जर पातळ मळलं तर कडाकण्या व्यवस्थित लाटता येत नाही किंवा मग त्या जास्त कुरकुरीत देखील होत नाहीत. त्यामुळे हे पीठ एकदम घट्ट असं मळायचं. एकदम एकसाथ गुळवणी ओतायचं नाही, लागेल तसं गुळवणी ओतून इथे दाखवल्याप्रमाणे एवढं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. यामध्ये आपण रवा वापरलाय. रवा भिजण्याकरता यावरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिटं असंच ठेवायचं. पाच मिनिटांनी यावरील झाकण काढायचं आणि पुन्हा एकदा पीठ छान असं मळून घ्यायचं. यानंतर आता आपल्याला कडाकण्या लाटून घ्यायच्यात. त्याकरता छोट्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा, हातावरती गोल करायचा आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा. तुम्हाला जर तेल लावून लाटायचं असेल तर तेल लावू शकता. इथे मी गव्हाचं कोरडं पीठ घेतलंय, त्यामध्ये उंडा घोळवून घेतलाय. आता पातळ अशी कडाकणी लाटून घेऊयात.
यामध्ये आपण बारीक रवा वापरलाय आणि पाच मिनिट याला भिजून दिलाय, त्यामुळे ही कडाकणी अगदी खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशी होते. तर बघा, या पद्धतीने अशी ही कडाकणी लाटून घ्यायची. तर याची तुम्हाला मी जाडी देखील दाखवते. एकदम पातळ अशी लाटून घ्यायची, त्यामुळे ही फुगत नाही आणि एकदम कुरकुरीत अशी बनते. तुम्ही जर नवशिके असतील, तुम्हाला जर अशी गोल कडाकण्या लाटता येत नसतील तर अशा पद्धतीने एक मोठी अशी पुरी लाटून घ्यायची. अशा एखाद्या डब्याच्या किंवा मग ग्लासाच्या मदतीने कडाकणी कट करून घ्यायची, म्हणजे ती एकसारखी गोल येते आणि सर्व कडाकण्या एकसारख्या येतात. याची साईज पहा, एकदम पातळ आहे. कडाकण्या तळण्याकरता गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलंय. यामध्ये आता कडाकणी सोडूयात. तर बघा, सुरुवातीलाच तेल हे जास्त गरम करून घ्यायचं नाही, कारण यामध्ये आपण गूळ वापरलाय, त्यामुळे ह्या कडाकण्या थोड्याशा लालसर पडू शकतात. त्यामुळे अगदीच मध्यम तेल गरम करून घ्यायचं. साधारण एक मिनिटाने ही पुरी पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. एकदम लालसर होईपर्यंत तळायची नाही, कारण तेलाच्या बाहेर काढल्यानंतर याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि नंतर या कडाकण्यांना थोडासा डार्क रंग येतो. याच पद्धतीने आता उरलेल्या सर्व कडाकण्या तळून घेते. तर बघा, बरेच जण या कडाकण्या मैद्याच्या सुद्धा बनवतात. तुम्हाला जर गव्हाचं पीठ नसेल वापरायचं तर तुम्ही मैदा देखील यामध्ये वापरू शकता. गुळाऐवजी साखर देखील तुम्ही वापरू शकता. कडाकण्या जर थोड्याशा जाड लाटल्या तर त्या पुरीप्रमाणे फुगतात आणि कडक होत नाहीत. तर आता बघा, दुसरी पण आपली कडाकणी तळून झाली. तळलेली कडाकणी एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व कडाकण्या आपल्या तळून झाल्यात. तर इथे तुम्ही पाहू शकता याचा रंग काय सुंदर आलाय आणि एकदम अशा कुरकुरीत झाल्यात. नवरात्र विशेष उपवासाच्या बऱ्याच रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर पाहायच्या असेल तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा, त्यामध्ये उपवासाच्या रेसिपी म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपी पाहायला मिळतील. यातील आता एक कडाकणी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कडाकणी तयार झाली आहे. या नवरात्रीमध्ये एकदा तरी अशा कडाकण्या तुम्ही बनवून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा.